Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहरातील हेरिटेज लॉन येथे नातेवाईकांच्या विवाहासाठी कॅनडातून सोलापुरात आलेल्या पाहुण्यांचे दागिने, महागडी दोन घड्याळे व डेबिट कार्ड चोरट्यांनी लंपास केले. मंगळवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास ही चोरी झाली. या प्रकरणी प्रमोद राजेंद्र हलबुर्गी यांनी सदर बाजार पोलिसात फिर्याद दिली आहे. मंगळवारी सायंकाळी सव्वा सहा वाजता विवाह असल्याने फिर्यादी सहा वाजता हेरिटेज लॉन येथे आले. पत्नी आणि मुलीला यायला उशीर झाला आणि त्या दोघी पावणे आठच्या सुमारास विवाहस्थळी पोहोचल्या. त्यांच्याजवळ एक बॅग होती. बॅगेत दागिने, घड्याळ, विविध बँकांचे डेबिट कार्ड होते. वधूवरांना भेटून आल्यावर समोरील सोफ्यावर ते बसले. दागिने असलेल्या बॅगेवर लहान मुलींची मिनी पर्स ठेवली होती आणि नातेवाईकांना भेटायला गेले. रात्री नऊ वाजता बॅग पाहिली, त्यावेळी ठेवलेल्या ठिकाणी बॅग होती. त्यानंतर दोघे फोटो काढायला गेलो आणि साडेनऊ वाजता सोफ्यावरील बॅग पाहिली तर लहान मुलीची बॅग होती. दागिने ठेवलेली बॅग मात्र त्या ठिकाणी नव्हती. इतरत्र शोध घेतला, विचारणा केली, पण कोणाकडेच बॅग सापडली नाही. त्यानंतर तातडीने प्रमोद हलबुर्गी यांनी पोलिसात धाव घेतली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर, पोलीस निरीक्षक भालचंद्र ढवळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काटे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. गुन्हे प्रकटीकरण पथकाद्वारे चोरट्याचा शोध सुरू आहे. चोरीला गेलेला मुद्देमाल असा: दीड तोळ्याचे सोन्याचे नेकलेस, साडेतीन तोळ्याचा जाड पट्टीचा सोन्याचा हार, चार तोळे वजनाची तीन पट्टी चेन असलेला सोन्याचा हार, एक तोळ्याची कर्णफुले आणि सतरा हजारांची दोन घड्याळे.